नमस्कार, आपण पाहतात स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या एस सी एस टी समाजाच्या निर्णयाविरुद्ध परंडा येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. कडकडीत बंद असल्याने संपूर्ण शहरामध्ये सर्वत्र शुकशुकाट असल्याचे पाहावयास मिळाले.
आरक्षण आमच्या हक्काचं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नमस्कार, आपण पाहतात स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज. सुप्रीम कोर्टाच्या एस सी एस टी आरक्षणामध्ये उपवर्गीकरणाच्या विरोधात परंडा येथे कडकडीत बंद. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाविरुद्ध दलित राजकीय पक्ष व सामाजिक संघटना एकत्र येऊन दिनांक एकवीस रोजी परंडा बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला परंडा शहरातून शंभर टक्के प्रतिसाद मिळाला. सर्व व्यापारी वर्गाने आपली दुकाने बंद ठेवून परंडा कडकडीत बंद ठेवल्याचे पाहावयास मिळाले. अनुसूचित जाती जमातीच्या म्हणजेच एस सी एस टी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करता येऊ शकतं असा निर्णय माननीय सुप्रीम कोर्टाच्या सात न्यायाधीशाच्या खंडपीठाने दिला आहे. सरकारी नोकऱ्यांसाठी हे उपवर्गीकरण लागू असेल. एस सी एस टीमध्ये समावेश असणाऱ्या सर्व जातीसाठी मिळून हे आरक्षण आजवर दिलं गेलं, पण अनुसूचित जाती हा एक संघ वर्ग नसल्याचं मा सुप्रीम कोर्टाच्या संघट खंडपीठाने म्हटले आहे. दिनांक एकवीस रोजी सदरील निर्णयाचा परंडा तालुक्यातील सर्व दलित पक्ष सामाजिक संघटनाच्या वतीने जाहीर निषेध नोंदवण्यात आला असून S T S T S C S T समाजाकडून काही मागण्या करण्यात आल्या आहेत. यात केंद्र सरकारने संसदेत अध्यादेश काढून तात्काळ अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गातील प्रस्तावित जातीचे उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयरचा निर्णय रद्द करावा, त्याविषयी संसदेत कायदा पारित करून अशा प्रकारचे वर्गीकरण क्रिमिलेयर लावण्यात येणार नाही याची हमी द्यावी. अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणामध्ये भविष्यात कोणत्याही प्रकारचे बेकायदेशीर हस्तक्षेप करू नये. उच्च आणि सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची निवड करताना कॉलेजियम सिस्टीम बंद करून न्यायिक नियुक्ती आयोग गठीत करून परीक्षा घेऊन करावी. सर्वांची जा जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. अशा प्रकारच्या मागण्या एस टी समाजाच्या वतीने निवेदनाद्वारे भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना तहसीलदारमार्फत करण्यात आल्या आहेत. तात्काळ मागण्या मंजूर न झाल्यास सर्व दलित पक्ष, सामाजिक संघटना यांच्या वतीने देशभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी आर पी आय गट ए गटाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस संजय कुमार बनसोडे यांनी यांच्या वतीने यांनी सर्वांच्या वतीने दिला. यावेळी एस सी एस टी समाजातील काही नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या. पाहूयात ते या प्रतिक्रियामध्ये काय सांगतात ते.
घटनेचा आम्ही निषेध करत आहे. आणि सर्वात महत्वाचा विषय की संविधानापेक्षा या देशामध्ये कुणीच मोठं नाही. मग पंतप्रधान नाही, राष्ट्रपती नाही ना, या देशाचा कोणी जागीरदार संविधानासमोर कोणी मोठा नाही. मग संविधानाला जर टाळून जर समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करत करत असताना जर अनुसूचित जातीचं जर अबकड वर्गीकरण उपकेंद्रीकरण करून जर समाजा समाजात जर द्वेष निर्माण होत असेल तर या सुप्रीम कोर्टाचा मी जाहीर निषेध करत आहे. आणि सुप्रीम कोर्टाला या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी एक इशारा देतोय की आम्ही आंबेडकरी रक्ताची चळवळीचे कार्यकर्ते आहोत. आम्ही मरायला भेट नाही, मारायला भेट नाही. जर सुप्रीम कोर्टाने जर आमच्या या भावनेची जर कदर करून घेतलेला निर्णय जर माघार घेतला तर ठीक, नाहीतर सुप्रीम कोर्टाला माहिती आहे की या देशाची घटना आमच्या बापाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे, पण घटनेची पायमल्ली आम्हाला करायची नाही. आम्ही सनदशील न्याय हक्काच्या मार्गाने, आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहोत. परंतु ज्यावेळेस आमच्या नरड्याला येईल त्यावेळेस आम्ही कुणाचा तरी खेळ केल्याशिवाय या ठिकाणी गप्प बसणार नाही. म्हणून या ठिकाणी इशारा देतोय. तहसीलदार साहेबांना मी विनंती करतो.
अनुसूचित जाती जमाती च्या संदर्भातला सुप्रीम कोर्टाने जो वर्गीकरणाच्या संदर्भामधला जो आदेश दिला त्या संदर्भामध्ये मी सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभागाच्या जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो करत आहे. खरं तर या मनुवादी सरकारनं, केंद्रात बसलेल्या या जातीवादी सरकारनं हा एक कुटील डाव या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. जाती जातीमध्ये या ठिकाणी तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जातीमध्ये दरी निर्माण करण्याचा या ठिकाणी खेळ खेळला जात आहे. खरं तर हा जो सुप्रीम कोर्टानं आदेश दिला तो खरं तर निर्णय हा संविधानात्मक घटनेमध्ये बसत नाही, असंविधानिकमध्ये आहे. म्हणून खरं तर हा काय प्रकार चालू आहे, परंतु हा खेळ त्यांच्या अंगलट येण्याचा प्रकार आहे. या ठिकाणी या देशातला जर जागृत समाज कोण असेल तर तो फक्त बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा. या ठिकाणचा जो आंबेडकरी समाज आहे तो रस्त्यावर उतरून हा प्रयत्न हाणून पडल्याशिवाय राहणार नाही, एवढे या प्रसंगी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
भारत बंदच्या निमित्तानं परंडा शहर व तालुक्यातील सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी, सुप्रीम कोर्टाने जो एस सीच्या वर्गीकरणाच्या निमित्तानं जो निर्णय दिलेला आहे त्याच्या विरोधामध्ये.
सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे एस सी आणि ओबीसी साठी, परंतु हा निर्णय कोर्टाचा नसून हा आर एस एसच्या विचाराचा आहे आणि या देशामध्ये या केंद्रीय सरकारला जातीवाद करून देशामध्ये दंगली घडवून आणायचा आहे, त्याच्यातूनच हा प्रकार दिसत आहे. तरी या सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून.